नमस्कार, मी शामराव mokashi आणि आज आपण आहोत अ, ठाणा आर टी ओच्या शेजारी आणि आजचा आपला विषय आहे अ, ठाणे जिल्ह्यातील प्रत्येकाचं ड्रायव्हिंग लायसन जे आपण नूतनीकरण करतो, दुय्यम प्रत करतो, ही आता पेपरलेस सेवेनं हे काम होत असा होत असतं आणि ठाणा आर टी ओला आता आपणाला पेपर वगैरे देण्याची काहीही अवस्था आवश्यकता नाही आणि घर बसल्या हे काम अ, होत आहे. अ, तर प्रत्येकानं आता परिवहन विभागाची साईटवरती डी एल म्हणून विभाग आहे, लोकेशन टाकायचं आणि आपला लायसनचा पत्ता बदली करणं, लायसन नूतनीकरण करणं अ, किंवा लायसनमध्ये तुम्हाला काय फेरफार करायचे आहेत किंवा दुय्यम प्रत लायसनची काढणं, ह्याच्यासाठी तुम्हाला आता आर टी ओला जाण्याची कुठलीही आवश्यकता नाही. तर संगणकावरूनच आता प्रत्येकानं काम करायचं आहे आणि पेपरलेस सेवेनं हे काम करा. महाराष्ट्रातील कुठलंही लायसन हे ठाणा आर टी ओमधून नूतनीकरण अ, होतं आणि दुय्यम प्रत निघते आणि अ, आता महाराष्ट्रातील कुठलंही आर टी ओ कुठल्याही कार्यालयातलं लायसन हे नूतनीकरण करू शकतात, दुय्यम प्रत अ, ही काढू शकतात. त्याच्यामुळं आता प्रत्येकानं आधुनिक तंत्रज्ञानाचा सहारा घेऊन प्रत्येकानं ऑनलाईन आता कामं करणं हे फार गरजेचं आहे. ऑनलाईन शिकणं हेही काळाची गरज आहे. तर घरबसल्या आर टी ओची कामं करा आणि आपली लायसन नूतनी करून घ्या. आर टी ओला न जाता संगणकाच्या माध्यमातून कामे करा. धन्यवाद. much vale mokashi YouTube पहा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.